दर्शन फॉमिशन ठरला संभाजीनगर की अर्बन अर्बसंदर टायसर आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंजिन मिळतात एक जे आहे वन पॉईंट टू लिटरमध्ये मिळतं आणि एक जे आहे वन लिटर टर्बोमध्ये येतं वन पॉईंट टूमध्ये आपल्याला एटी नाईन पी एच पी पॉवर जनरेट होते आणि टर्बोमध्ये जे आहे हंड्रेड पी एच पी पॉवर जनरेट होते ॲव्हरेज वाईज जर बोलायचं झालं तर कंपनी क्लेम जे आहे ते ट्वेंटी वन पॉईंट ट्री फाईव्ह आपण क्लेम करतो याच्यामध्ये आपल्याला ट्रॅकॉजॉडिकल ग्रीन दिलेली आहे त्याच्यानंतर कॉस्मेटिक वाईज जर आपल्याला बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला हायड्रोजन मेडलाईट्स मिळतात अप्पर नेंड्समध्ये आपल्याला एलई डी इंडक्टिव्ह मिळतात त्याच्यानंतर आपल्याला अलो डायमंड मशीन कटमध्ये अलो येतात त्याच्यानंतर इवन स्टार्ट फ्रॉम द बेसिक आपल्याला ब्युअल एअरबॅग्स येतात ए ईबीडी एस ई बी डी एंट्री आहे शार्क फिर अँटीला दिलेला आहे याच्यामध्ये आपल्याला अप्पर व्हेरियंट्समध्ये आपल्याला सिक्स एअरबॅग्स हे ॲडिशनल मिळतात त्याच्यानंतर ड्रायव्हर साईड हाईटजस्टेबल हाईट ॲडजस्टेबलपण आहे त्याच्यानंतर आहे टचस्क्रीन इन्फो ट्वेलमेंट सिक्स्टी वन आहे त्याच्यानंतर जी व्हेरियंटपासून म्हणजे जे की सेकंड ऑपन व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला आय टेन एक्ट हा टाळून एक ॲप आहे सुद्धा कनेक्टिव्हिटी याच्यामध्ये मिळते प्लस त्याच्यामध्ये इंजिन स्टार्ट स्टार्टफ्रॉम बटन क्यूलेस एंट्री हे सगळे फीचर्स आहेत वायरलेस चार्जिंगचं सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ऑप्शन मिळतो सेफ्टी सेफ्टी वाईज जर बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला फ्रॉम द बेसिक ई व्ही एस आहे ईबीडी आहे दोन एअरबॅग स्टँडर्ड आहे आणि आपण जसं जसं अप्पर व्हेरियंट्समध्ये जातो त्याच्यामध्ये आपल्याला सहा एअर बॅग्स ई व्ही एस ई बी डी व्हेकल स्टेबिलिटी कंट्रोल हे सगळे फीचर्स मिळते ऑवरेज ॲव्हरेज वाईज आपल्याला कंपनी क्लेम जे आहे ट्वेंटी फिन पॉईंट थ्री फाईव्ह कंपनी क्लेम आहे आपल्याला ऑन रोडपर्यंत वीसपर्यंत ॲव्हरेज मिळू शकतं ॲज पर युअर ड्रायविंग कंडिशन्स तर व्यारे होतं प्राइस प्राइसिंग जी आहे बेसिक प्राइसिंग जी आहे आपली नऊ लाख तीस हजारापासून स्टार्ट आहे जर टॉप अँडपर्यंत जर बोलायचं जातं तर साडे तेरा लाखापर्यंत टॉप अँड वेरियंट जातं एक शोरूम प्राईज जी आहे स्टार्टिंगची ती आपल्याला ऑलमोस्ट बाकी ए पेक्षा बस बाकी एपेक्ष आपल्याला डिझाईन वाईज जे आहे डिझाईन वाईज बेफरच आहे आपल्याला याच्यामध्ये टी आर एस दिलेले आहेत ऑपन व्हिरमध्ये आपल्याला शार्प नायटी दिलेला आहे ग्राउंड क्लिअरन्स पण याचा चांगला आहे ग्राउंड क्लिअरन्स टेक्नॉलॉजी वाईज जर बोलायचं झालं तर बिओ ड्राईव्ह दिलेला आहे आपल्याला जे खूप कमी कंपनीजमध्ये येत आहे कलर कलर वाईट आपल्याला हा जो आपला हा स्कोटिंग रेड कलर आहे याच्यामध्ये आपल्याला एक याचा जो फक्त पायसरमध्ये येतो तो ऑरेंज कलर पण आहे याच्यामध्ये सिल्वर कलर येतो व्हाईट कलर ऑप्शन्स आहे टोटल त्याच्यामध्ये आपल्याला रेडचा ऑप्शन आहे ऑरेंज आहे व्हाईट आहे त्याच्यानंतर आपल्याला सिल्वर कलरचा ऑप्शन आहे